नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, बरेचशा शेतकऱ्यांना असं वाटतं की आता दूध व्यवसाय जर वाढवायचा असेल तर आपल्याकडे मुक्त गोठा पाहिजे. मुक्त गोठ्याचा मित्रांनो फायदा तर भरपूर प्रमाणात आहेत, पण मित्रांनो मुक्त गोठ्याचं तोट आहेत ना मित्रांनो, पावसाळ्यामध्ये खरं कंडिशन आपल्याला समोर येते की मुक्त गोठ्याची कंडिशन काय होते मित्रांनो. त्यासाठी भविष्यात जर आपल्याला जर दूध व्यवसाय जर वाढवायचा असेल ना तर शेतकऱ्याकडे दोन ऑप्शन पाहिजेत. एक बंदिस्त गोठा पाहिजे मित्रांनो आणि एक मुक्त गोठा पाहिजे. म्हणजे बंदिस्तच गोठ्याला जॉईनिंग मुक्त गोठा पाहिजे मित्रांनो. कारण कसं आहे मित्रांनो, पावसाळ्यामध्ये मित्रांनो काय कंडिशन होते ना, व्हिडिओमध्ये बघा की जनावरांना बसायला सुद्धा जागा भेटत नाही मुक्त गोठ्यामध्ये. कारण मित्रांनो इतका राडा होतो मुक्त गोठ्यामध्ये, एवढी घाण होते ना मित्रांनो की अक्षरशः जनावरं तणावात जातात, गाई हिटवर येत नाही, त्या गाई दुधाला सुद्धा प्रॉपर उतरत नाही त्या. कारण मित्रांनो त्या गायींना रेस्ट म्हणजे विश्रांतीसाठी जागाच नसते, एवढी घाण त्या गोट्यामध्ये साचलेली असते. त्यासाठी आपल्याला ऑप्शन म्हणून पावसाळ्यामध्ये आपल्याला बंदिस्त गोठा पाहिजे की जनावरांना व्यवस्थितपणे बसता आलं पाहिजे. मित्रांनो, भविष्यात जर आपल्याला जर गोठा वाढवायचा असेल किंवा भविष्यात जर आपल्याला जर दूध व्यवसाय जर टिकवायचा असेल, तुम्हाला जर तुमच्याकडे आत्ता जर बंदिस्त गोठा असेल ना तर मित्रांनो पावसाळा सोडून जसं की हिवाळा आणि उन्हाळा यामध्ये तुम्ही मुक्त गोठा वापरू शकता. कारण आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये मुक्त गोठा एकदम चांगल्या प्रकारे वर्क करतो किंवा काम करतो किंवा एकदम चांगल्या प्रकारे स्वच्छ राहतो मित्रांनो उन्हाळ्यामध्ये. पण पावसाळ्यामध्ये त्या मुक्त गोठ्याची स्थिती एकदम भयानक होते मित्रांनो. त्या टायमिंगला आपल्याला थोड्या दिवसासाठी का होईना बंदिस्त गोठ्याचा वापर करता आला पाहिजे, तर आपला दूध व्यवसाय व्यवस्थितपणे चालणार आहे मित्रांनो. कारण आपल्या इथं 3 सीझन असतात, ह्या तिन्ही सीझनचा विचार करून आपल्याला दूध व्यवसाय करायचा आहे मित्रांनो. फक्त जर आपण मुक्त गोठाच करायचा हे जर डोक्यात ठेवलं ना मित्रांनो तर दूध व्यवसायात अशी कंडिशन येते की आपल्याला ते दूध व्यवसाय नकोसा वाटतो मित्रांनो पावसाळ्यामध्ये. म्हणून मित्रांनो ही गोष्ट लक्षात ठेवूनच आपण दूध व्यवसायात उतरायचं मित्रांनो, किंवा ही गोष्ट लक्षात ठेवूनच दूध व्यवसाय करायचा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की मुक्त गोठा हा खूप फायद्याचा आहे तर मित्रांनो पावसाळ्यामध्ये तुम्ही मुक्त गोठ्यांवरती जाऊन व्हिजिट करा आणि मला सांगा की मुक्त गोठ्यामध्ये काय प्रॉब्लेम येतात. तिथं जाऊन तुम्ही बघा की किती घाण आहे त्या गोठ्यामध्ये मित्रांनो. तर मित्रांनो पावसाळ्यामध्ये तुम्ही बंदिस्त गोठ्याचा ऑप्शन तुमच्याकडं पाहिजे मित्रांनो, तर आपला हा व्यवसाय व्यवस्थितपणे चालणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.